तर कसं वाटलं तुम्हाला महादेवाच्या डोंगरावर चढताय तुम्ही?
हाय फ्रेंड, बघा आम्ही महादेवच्या डोंगरावर आले आहे आणि इकडं पाऊस नाही, काय नाही, म्हातारे लोक चढायला लागले. काहीतरी सुविधा करा लिफ्टाची, बरोबर आहे का म्हातारी? ए अरे छोटा मुलगा कुणाचा आहे? तुझा आहे? अरे नीट आहे बस ग. एवढा लहान मुलगा पकडून चालले पाय पाय.
त्याच्याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
त्याच्याबद्दल लय चुकून वाटलं मला पाय पाय चाललं. ए अगं उचलून घ्या त्याला.
एवढी पब्लिक आता यात्रेला चाललेली आहे. तुला काय वाटतं अण्णा यात्रा पाहून?
याचा व्हिडिओ पाहून इतकं जळण भयानक का बास कधी काय
तर आम्ही मोठा महादेवच्या पहिल्या टप्प्यावर आलेलो आहे आणि कुठे गेलं ते आहे का? तर बघू शकता माझ्यासोबत बुट्ट्या आणि अण्णा आहे. तुम्हाला दाखवतो मी अजून किती वेळा चढायचं आम्हाला. हा फक्त पहिला टप्पा चढलो आम्ही, अजून खूप वर जायचंय. व्हिडिओ बनव. अतिशय त्याची बैल रिकाम. चारही बाजून आबळ साचलेलं आहे. आहे ना रे? अरे हा पाऊस नाही, धूर आहे धूर. मी एवढा बेकार थकलो नाही चढायला, माझ्या हातपाय दुखायला लागले डायरेक्ट. बापरे. या इथं नाही रे, खाली वाजला तू ध्यानावर आहे का?
आवाज येत नाहीये नेमकी. तर आम्हाला अजून खूप वर जायचंय आणि आत्ताच आमचे हातपाय दुखायला लागले. बघू काय होतं आता. पेढे बोला. गर्दी नाही म्हणता म्हणता लयच गर्दी वाढू राहिली पुढं.
साईड दे भैया.
दूर आहे अण्णा, दूर. अंधार आहे अंधार. आबळ टेकलं, आबळ आबळ टेकलेलं आहे. हे काय मग? मस्त दूर झालेला आहे सगळीकडून. तर बुट्ट्याला तुम्ही भेटू शकता. आहे ना बुट्ट्या? जाम झालो रे भूमी. होय, तिकडे जास्त ढगे वाटतं. त्या म्हणण्यानुसार आम्ही दुकानातून निघालेलो आहे. अरे वरतीच पाऊस फक्त आहे ना. हे काय नुसतं पोहे पडून. गर्दी बघू शकता तुम्ही.
लडका गिर गया नीचे. खोल नाही भाऊ दादा, नाही पुढं अजून खोल नाही पुढं. वरती वरती राहिला.
गाड्यावर.
तुला काय वाटतं कुठे त्याच्याबद्दल दोन शब्द?
पुढं जायचं नाही मानेवर.
नाही, पण तुला काय वाटतं त्याच्याबद्दल? इकडं पूर्ण दूर झालेला आहे, तो तिथं माकडावानी गेलेला आहे. तुला काय वाटतं त्याच्याबद्दल दोन शब्द बोल.
असं वाटतं त्याला
बाजारातून आणले पोरं, बाजारात आले पोरं. तर वरती किती दूर झालेलं आहे ते पाहिजे इथं असं तर कुठं. फुल गर्दीमध्ये घुसलेलो आहे आम्ही आता. तर वरती महादेवाचा डोंगर झाकलेला आहे आणि बुट्ट्या म्हणी ते
वरती.
ए, हा कुठून आलेला नेमकी? कुठून आलेला रे तू?
अन्नाचा मित्र बनला तो आत्ताच.